केंद्रीय गृहमंत्री Amit Shah येत्या बावीस फेब्रुवारीला पुणे दौऱ्यावर येणार आहेत. पंतप्रधान घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना थेट रक्कम देण्याचा पुण्यामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाचं निमंत्रण Amit Shah यांना देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Amit Shah यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलंय. Amit Shah बावीस फेब्रुवारीला Maharashtra दौऱ्यावर असणार आहेत. Amit Shah बावीस तारखेला पुणे दौऱ्यावर येणार असून पंतप्रधान घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाचं निमंत्रण Amit Shah यांना देण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाला Amit Shah उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, Amit Shah बावीस फेब्रुवारीला Maharashtra दौऱ्यावर येत आहेत. पुण्यामध्ये जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत.
पंतप्रधान घरकुल योजना या संदर्भात कार्यक्रम आहे पुण्यात आणि त्यात Amit Shah उपस्थित राहणार आहे असं समजून येत आहे. आज जेव्हा एक वेगळी बैठक होती Amit Shah आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये, तेव्हा मुख्यमंत्री फडणवीस यांनी शाह यांना हे निमंत्रण दिलं आहे, निमंत्रण दिलं आणि त्यात जे आहे पुण्यात हे कार्यक्रम होणार, ज्यात केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी होकार दिला आणि बावीस फेब्रुवारीला पुण्या दौऱ्यावर Amit Shah असतील असं समजून येतं.
धन्यवाद उर्वशी, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर Amit Shah Devendra Fadnavis यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळे येत्या बावीस फेब्रुवारीला Amit Shah हे Maharashtra दौऱ्यावर असणार आहेत. पुण्यामध्ये पंतप्रधान घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला या कार्यक्रमामध्ये Amit Shah उपस्थित राहणार आहेत.
Zee चोवीस तास.